श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण छान असाल, मस्त आहात असाल आणि तुमच्या लाईफमध्ये खूप खूप खुश असाल. आजचे डाउनलोड्स असे आहेत की काही मनामध्ये तुमच्या गोष्टी आहेत इच्छापूर्तीच्या, की इच्छा व्हावी किंवा तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे पण तुम्हाला बोलता येत नाही आहेत त्या गोष्टी. काहीतरी मनावर असं एखादं ओझं असतं ना, कंप्लीट करावं असं वाटतं काही गोष्टी पण कंप्लीट होत नाहीत आपल्या लाईफमध्ये. तर ती गोष्ट काय आहे ते आपण आज बघूया. ओके, काय इच्छा आहेत तुमच्या ज्या तुम्हाला बोलायच्या आहेत, मग त्या डिवाइनली असू देत किंवा एखाद्या व्यक्तीशी तुम्हाला डिस्कस करायचं असू दे, काहीतरी मनात आहे तुमच्या जे तुम्हाला बोलायचं आहे पण तुम्हाला व्यक्त होता येत नाही आहे, तर त्या काही गोष्टी आहेत त्या आपण चेक करूया. Okay, thank you so much.
रात की बात करूं तो वहां के रहने वाले लोग, वहां पर तूफान जैसा मौसम हो रहा था। तभी किसी पत्थर पर Ram चिलका बैठा हुआ।
<clears throat> हो, त्या गोष्टी तुम्ही आता बोलू शकता. एक चान्स तुम्हाला डिवाइन देते. मी तुम्हाला बोलली ना, तुम्हाला डिवाइनला बोलायचं असू दे, इष्टदेवतेला किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीला बोलायचं असू दे, तो चान्स तुम्हाला डिवाइन देत आहे. एकदम फ्री व्हा, मनाला एकदम छान हे करा आणि तुम्ही गोष्ट बोला. नक्की तुमची ती फुल प्रीफ होणार आहे, फुल होणार आहे. आणि फक्त आजूबाजूला लक्ष द्या की ज्या लोकांच्या सान्निध्यात आहात त्यांच्याशी शक्यतो शेअर करू नका. काही गोष्टी ज्या तुमच्या पर्सनली आहेत त्याच व्यक्तीला शेअर करा ज्याच्याशी तुम्हाला खरोखर बोलायचं आहे आणि ज्याच्याशी तुम्हाला कनेक्ट राहायचं आहे. ओके,
बारे में हम सोचता है। बेचारा सोचिए क्या होगा अगर वो समंदर का पानी
येस, एक स्टेप तुम्ही आता पुढे घेतला लाईफमध्ये. जे हे तुमच्या मनामध्ये आहे ना ते तुम्हाला बोलायचं तर आहे आणि एक स्टेप बिंदास्त पुढे घ्या आणि तुम्ही जे बोलणार आहात ना ते सक्सेस होणार आहे, कारण हे येसचं कार्ड आहे. बघू शकता तुम्ही, येसचं कार्ड आलं आहे. खूप छान. तुम्हाला काहीतरी प्रपोजल एखाद्या जॉबसाठी, एखाद्या बिझनेससाठी, घरामध्ये अशा काही गोष्टी असतील ज्याच्यासाठी तुम्हाला बोलायचं आहे, तुम्ही बिंदास्त बोलू शकता, कारण तुमच्या बाजूनेच गोष्टी येणार आहेत. ओके, तुमच्या गोष्टी ऐकल्या जातील. ज्यांना तुम्ही बोलणार ना <clears throat> ते लोक तुमच्या गोष्टी ऐकतील, समजतील. तर ह्या स्टेपला तुम्ही जर बोललात तर खूप छान होईल. तुमच्यासाठी येसचं कार्ड येत आहे. बघूया आणखीन काय मेसेज येतो तुमच्यासाठी. व्यक्त तर झालं पाहिजे लाईफमध्ये, मनामध्ये गोष्टी ठेवू नका. जेही बोलायचं आहे, ज्याही व्यक्तीला बोलायचं आहे ते बिंदास्त बोला, कारण एकदम डोक्यावरचं खांद्यावर येतात ना गोष्टी, सेम तसं असतं. तर मनातल्या गोष्टी मनामध्ये ठेवू नका, बोला. कोणाशी नाही बोलता आलं तरी आपल्या डिवाईनशी बोला. जेही इष्टदेव ज्यांना तुम्ही मानता त्यांच्याशी पण बोलू शकता तुम्ही. ओके, पण मनातल्या गोष्टी बोलत चला. बघूया आणखीन काय आहे जे तुमच्या मनामध्ये बोलायचं आहे तुम्हाला, तर ते फुल होईल का, तुमच्यासाठी सक्सेसफुल होईल का, असं बघूया आपण.
जिनका शरीर देखने में एक फ्लेक्सिबल पाइप जितना दिखता है।
सक्सेसफुल होणार, पण कोणा तिसऱ्याशी शेअर करू नका, कारण तो फक्त तुमची मजा घ्यायला बसलेला आहे. कोणा तिसऱ्याचे जर मध्ये तुम्ही त्याला घेतलात की मला ही गोष्ट बोलायची आहे आणि तू पण माझ्यासोबत चल किंवा चल आपण बोलूया, तर कोणा तिसऱ्याला घेऊ नका, डायरेक्ट जाऊन तुम्ही बोला. कारण जो हा तिसरा आहे ना दोघांमध्ये, तो काही ना काहीतरी गोंधळ घालू शकतो. त्याच्यापेक्षा तुमचं तुम्ही जा आणि तुमचं तुम्ही बोला, ते गोष्टी काही पण असू देत तुमच्या लाईफमध्ये. ओके, कोणा तिसऱ्याला इन्वॉल्ड करू नका. तुमचा विषय आहे, तुमच्या गोष्टी आहेत, तुमचं तुम्ही स्वतः हँडल करू शकता. येस, हँडल करू शकता. जबरदस्त तुमच्यामध्ये एक पॅशन आहे, तुम्ही कुठलीही गोष्ट आणि डिवाइनली ब्लेस्ड पण आहात. तुम्ही बघू शकता युनिवर्सची तुम्हाला खूप सारे म्हणजे ते तुम्हाला तुमच्यासोबत आहे. तुमचा इनर आवाज ऐकणं गरजेचं आहे. अंतर्मन तुमचं काय बोलतंय ना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, तेही ऐका, त्याच्यावर विचार करा आणि बिनधास्त बोला. तुमच्या गोष्टी नक्की सक्सेसफुल होतील. Okay, thank you so much. आज आपण बघूया लव कार्ड तुमच्यासाठी काय येतात आहे. जे रिलेशनशिपमध्ये आहेत किंवा जे मॅरेज आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तुमच्यासाठी काय येतं आहे, डिवाइन काय मॅसेज देतात आहे तुमच्यासाठी बघूया.
आप देख सकते हैं कि वो
जे हे रिलेशनशिपमध्ये आहे, असं असेल की तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात किंवा कोण एखादी व्यक्ती तुम्हाला आवडते पण तुम्हाला <laughs> कसं बोलायचं माहिती नाही, काय करावं, तर नक्की बोला. येस, बोला, काही हरकत नाही आहे. तुमच्यासाठी येसचं कार्ड आलं आहे. तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत असेल ना तर बिनधास्त त्याला बोला. काही कनेक्शन त्या व्यक्तीशी तुम्हाला एकदम खूप छान फील होतं तुम्हाला, ते कनेक्शन, डीप कनेक्शन तुम्हाला वाटतं. काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आल्यामुळे मग काही पण कोणती पण गोष्ट असू शकते, पण एक बेटर व्यक्ती म्हणून तुम्ही लाईफमध्ये एक हे झालात, स्टेप झालात त्या गोष्टीमध्ये. चांगलं व्यक्ती म्हणून तुम्हाला छान वाटतं आता त्या गोष्टीमुळे. ओके,
पीकॉक नेशनल समंदर का सबसे कलरफुल जीव है। ये जीव 3 से 18
तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात किंवा असाल कोणाला विचारणार वगैरे, तर तुम्हाला असं वाटतं की पूर्ण आयुष्य त्यांनी तुमच्यासोबत राहावं असं वाटतंय तुम्हाला.
ये जीव कलर से बने होते हैं, लेकिन इनको डराना भी कुछ खास नहीं बनाता है। इन छोटे जीव की दो चीजों ने बड़े बड़े वैज्ञानिक को हैरान कर रखा है।
जेही तुम्ही स्वप्नामध्ये की कसा माझा पार्टनर असावा असं बघितलं होतं, अगदी तीच रियालिटी तुमच्या लाईफमध्ये आता उतरते. तसंच प्रेम, एक खरोखर प्रेम तुमच्या लाईफमध्ये एंटर करते. ओके, एक चांगला व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये नक्की येणार आहे. ओके,
मौजूद होते हैं।
जो तुमच्यासाठी बेस्टच असेल.
इंसानों के मुकाबले 10 गुना ज्यादा कलरफुल अल्ट्रावायलेट, इंफ्रारेड, यहाँ तक कि एक्सरे को भी डिटेक्ट कर सकते हैं, यानी कि यह
आणखीन एकच कार्ड बघूया आपण. तुम्हाला जसं तो व्यक्ती समजून घेतो ना, तसं इतर कोणीही तुम्हाला समजून घेत नाही असं तुम्हाला नेहमी वाटतं. आणि हो, कारण बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांनी तुम्हाला साथ दिलेलं आहे. ते कनेक्शन तुम्हाला छान वाटतं, फील छान होतं ते कनेक्शन. आणि कधी कधी होतं ना की काही गोष्टी काही लोक आपले समजत नाहीत, पण तोच एक व्यक्ती समजतो ज्याच्याशी आपण जास्त कनेक्ट असतो. असं काहीतरी तुमच्या लाईफमध्ये एखादा व्यक्ती आला असेल आणि जो तुम्हाला समजून घेत आहे, आणि नसेल जरी आला तर लवकरात लवकर तो तुमच्या लाईफमध्ये एंटर करणार आहे. आणि जसं तुम्ही स्वप्नामध्ये बघितलं होतं की कसा माझा जोडीदार हवा आहे, तसा अगदी तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. Okay, thank you so much.
वहाँ से देखते ही उसके अंदर के डेटा को ट्रेस करते हैं। दूसरी खास चीज़ यह।